हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवतोय टमाट्याची चटणी. तर बघू शकता टमाटे किती छान आहेत, गावरान टमाटे आहेत, स्वच्छ धुवून घेतलेत. आता कट करून घेऊया. आता फोडणी करूया. फोडणीसाठी तेल घेतले. तेल गरम झालं की मोहरी टाकून घ्यायची आणि मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये आपण जिरे टाकून घेणार आहोत. जिरे पण छान झाले तडतडून की मग लसण घेतला. लसणाच्या दोन ते तीन पाकोळ्याच घेतल्यात बारीक कट करून. त्यानंतर हिरवी मिरची घ्यायची, ती पण दोन ते तीनच घ्यायच्यात कारण लाल तिखट टाकणार आहोत. कढीपत्ता घेतला आहे, कढीपत्ता पण छानपैकी तडतडला की आता कांद्या टाकून घ्यायचा आहे. मोठे मोठे दोन ते तीन कांदे घेतलेले आहेत. कांदा ब्राऊन झाला आहे बघा, नरम झाला कांदा की त्याच्यात काही मसाले टाकायचे जसं की मिरची, त्यानंतर हळद, चवीपुरतं मीठ आणि शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि त्याला जाडसर थोडंसं वाटून घेतलं आहे. अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. एकदम छान परतून परतून घ्यायचं आहे, कच्चं राहायला नको आहे. आणि त्यानंतर टमाटे बारीक चिरून त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. टमाटे पण मोठे मोठे तीन चार घेतलेले आहेत. टमाट्याचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं आहे आणि कांद्याचं थोडंसं कमी घ्यायचं आहे. आता झाकण ठेवायचं आहे पाच ते सात मिनटं गॅस कमी करून ठेवायचं आहे. आदनंमधनं थोडंसं बघायचं आहे, परतून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही टमाटे पूर्ण गाळ झालेत आणि बाजूनं तेल सुटलं म्हणजे चटणी आपली झालेली आहे. खूपच छान अशी चटणी होते ही, तर नक्कीच करून बघा तुम्ही. आता वरतून खूप सारी कोथिंबीर टाकायची आणि गरमागरम टमाट्याची चटणी रेडी आहे खाण्यासाठी. कशासोबतही खाल्ली तरी खूप छान लागते. तर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.